तर सगळ्यांना हाय आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांना काय करा आता शुभेच्छा. असंच का होत आहे मला?
हा, वट पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा, आमच्याकडून शुभेच्छा.
युट्यूब फॅमिलीला.
<laughs> तर आता आम्ही चालले. अहो तेल नाही केसल, त्याच्यामुळे केस उड द्यायला लागले. आणि आता मी आले बघा इकडं प्रियंका ताईंकड, का तर साडी घ्यायला.
काके
मी साडी घेतली आणि मी आता आव
काके तू ह्याच्यात बघ की किती चांगली दिसते आणि त्याच्यात वेगळी दिसते.
पडते ना खाली. नाकावर काळ काळ दिसतंय
वेगळी दिसते ना.
हम्म.
वांग आलेलं.
तर राधा मला माहिती तू नाही मेकअप केला तरी भारी दिसती. हाय राधा.
फक्त पावडर लावायची, लिपस्टिक आणि टिकली आणि केसांची वेणी घालून साडी कानात.
हा झालं एवढंच, तिला तेवढंच आवडतं मी केलेलं.
एवढंच.
होय यायचं का तिकडं?
तू झाली. येऊ.
बायका इथं सगळ्या वाड्याला हे करतात.
आता ना आपणच नाही उरकला अजून.
हा आवरा चला
तूच आवर पहिला, मी काय साडी घालूनच येणार.
आवरते. नेऊ का राधाला?
नाही जा.
चल तिथं आहे जेवायला. हा, भेंडी चपाती केली, हा, डाळीची आमटी केली,
जेवण कर म्हणलं तरी जेवा नाही.
डाळीची.
का उपाशी राहते विनाकारण काय माहिती.
मटकीच्या डाळीची आमटी केली.
मला भूकच नाही.
जा मग, भूक लागल्या काकी पशी जेव.
चल मग. तर चला आता आम्ही जातो घरी. मेकअप करायचंय म्हणून साडी घ्यायला आलते मी इकडं. प्रियंका ताईंना घालायची होती. अं, परत त्यात भाऊजी म्हणलं त्यांना अं, तुला चांगलीच नाही दिसत साडी. मला तर भाऊजी म्हणलं तुलाच राहू दे साडी. म्हणलं नाही, मला फोटो काढण्यापुरती साडी घालायची, मग देते लगेच. ए राधा येते का गा? जातोय.
हो.
अय ओमा, तुझा मित्र झाला काय नवीन? कुठं राहतो?
गुण इथंच राह. आधी गुणवडीला राहत होता, आता इथं आलेलो.
इथं का?
हा.
ओमाचा नवीन मित्र. ए इथे. चल. तर प्रियंका ताईंना भाऊजी म्हणलं तुला अजिबात साडी चांगली दिसत नाही. तर म्हणले लग्नातच घेतलेली, मग परतच घ्यायची की. म्हणले ताईंना काहीतरी वाटत म्हणून बदलली नाही.
आता मी सारखं उंची स्टाईल घेऊ.
तर बघा इथं वड आहे, घरापासून जवळच आहे. तर इकडे सगळ्या बायका आल्या आणि वाड्याला पोहोचतात. तर मी पण पटक्यात जाते आणि पटक्यास येते.
पण खालचं झाड दिसणार सगळं दोरा दिसतंय. मी आमचं मस्त ट्युशनचा मी जातच नाही.
हाय तर का ग?
जा वाटत नाही मला.
घरी आली बरं का. घरनं आता चालली पार्लर मध्ये, एकटीच चालली, ह्यांनी पण नाही, ह्यांनी येतात मागणं आत्याला आणि आईला घेऊन. तर चला आता तोपर्यंत जाते पार्लर मध्ये, आपण जाऊ आणि मेकअप कसं करतात कसं नाही ते बघू. घरापासून जवळच आहे बघा, इतक्या लांब. तर बघा इथे पार्लर आहे, ह्या पार्लर मध्ये जाणार आहे मेकअप करायला. इकडे आता चाललाय आत्यांचा मेकअप आणि आईचा. जावयाने मेकअप केला.
असं दे.
मेलं म्हणजे गेलं, परत काय जगामध्ये जिंदगीत खायचं
नाही, ऑडियन्स पण तुमची वाट बघतय व. तुम्ही सांगितलं.
कसं आहे, जीवनात आहे तर सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, खायचं मस्तपैकी राहायचं.
कुठं चल, ती चल म्हणती बाहेर.
गालाला असं नसतं, ह्या गालाला ह्या गालाला.
तुमच्या मी
ओके, इकडे बघा. हा चांगलं आहे.
तुम्ही काय पण सांग सांग करायला हवं.
आठ बाय बारा पिताडा डांगा. ओ थांबा की, कुठं चालले लगे?
माझं नव्हतं ना झालं झालं का?
काय नाही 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 तुम्ही नाही
काय
मी तिकडून घेते गळ्यातलं की करताना आलं का?
नाही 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 तुमचं नाही.
नाही नाही.
आता हाता हात तसं ना. बरं ठीक आहे. काय जनगण म्हणा.
तू जरा इकडे ये.
हा, त्या लगेच बसायला लागला.
हा दोघे जण उभं राहा. आई इकडे या. आई दोघे जण उभं राहा. हा खांद्यावर हात टाका. चला बरं बसतो बघे.
तिकडून जाऊन पाणी घे तिथं.
हा हे असं असं नसतं काय, असं थोडस. हा व्हेरी गुड. आता कशा इना इना दिसत्यात. इना इनाच म्हणतात का? हा इने इने बघू ना ती सकट कशी दिसते. लयच मोठी ना, नाकापेक्षा नतच मोठी झाली.
ती फॅशन आहे
फॅशन.
दुसरी घालायची का?
नाही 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 आहे असं
नाही, बारीक असली घालायची, लई मोठी वाटते.
छोटे पण आहे.
बारीक आहे काय त्यावेळी?
बारीक घालायच्या. हा बारीक.
पण ती
नाकाला होल आहे की लहानपणापासून आहे.
हा आहे की.
पण ते आहे ना आता
ती काढ की
नाही, इथंच आहे सगळं.
जातं का दुसरं?
त्याच्या सकट येतं का?
म्हणजे सरळ करायला लागेल मला.
काय करायचं?
हे दांडा सरळ करा.
आई अगं ते काढ ना, नाकातलं काढ की आधी.
नाही, नको नको.
सरळ करू का?
हम्म.
अगं सोन्याचं मला माहिती आहे, सोन्याचं काढा नाही तो.
असं ते सोन्याचं हे जातंय पण ते.
<laughs> हम्म.
जात असेल तर नाही.
हा जाते.
वहिनी पुसूनच काढला सगळा. काय करणार इतका बदला यांनी डायरेक्ट आईनी
नाही, कसं आहे? अय्यो, पुसला. असं करू.
असं असं पुसायचं नाही, असं चोपायचं जाय असं.
हा बस बस, घाम आला तर आता काय?
हा, बस मग घाम आला तर नाही तर काहीच करू नका.
शिकला त्या.
हा नाही जात, फक्त असं गॅप करा, बाकी काही नका करू.
कामाने निघून जाते.
जास्त असं करा.
जावा आता राधाचं रिॲक्शन बघा घरी गेल्यावर.
पूजाला आपण गोराची काळी बनवली.
काळ बनवताय मला.
हा, तुला काळं बनवायचं.
लय गोरी आहे ना तू.
माणसं गोर होतात, तुम्ही काळ बनवा.
हा, आणि पहिली स्टेप काळी दिसते बघ ना. हम्म?
आणि केस पण अशी वाकडी वाकडी करायची, हेअरस्टाईल करायची वेगळी काय तर असं चालू या. त्यातनं वाफा निघायला लागल्या गरम गरम.
हा का?
हम्म. त्याचा काही साईड इफेक्ट नाही होणार एवढं नक्की.
त्याजवळ
हम्म.
छान हेअरस्टाईल होईल तुझी.
आता गोरी होती बघा.
आता पहिल्यांदा काळी, मग तुला गोरी केली.
मी आमच्या घरच्यांना सांगणार व्हिडिओ.
काय सांगायचं घरच्यांना?
अगं त्यांना ते पाहिजे तेवढेच घेतात ना ते.
स्वामी समर्थांचे ते
तू किती दिवस झाले बघते यांचे व्हिडिओ?
बऱ्याच दिवसापासून बघते मी.
तुला एवढे सगळे त्यांचे पर नातेवाईक वगैरे सगळंच माहिती म्हणून म्हणलं. कोण कोण माहिती तुला?
हो. हं?
कोण कोण माहिती?
तुमच्या जाऊबाई प्रियंका, त्यांचे दीर, सगळेच माहिती, सासरे.
एक दिवस बी सोडत नाही.
रात्रीच पाहिजे त्यांचं.
तुला कसं वाटलं ह्यांना बघून इथं अचानक?
छान वाटतंय की.
त्यांना सगळी नाती माहिती.
आज पूजेचं स्पेशल.
हम्म. छान करतात पण.
नाही खरंच छान करते. थोडं कमी आहे तुझं तरी पण आईज ओपन, हळू, डन, क्लोज.
तर माझा मेकअप इथे झाला बघा फायनल लुक एकदम. आणि तिथनं निघताना काय ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट घरी आलं आणि फोटो इथे काढला. तर बघा वेगळाच मेकअप केलाय, मला पण आवडलं ह्या बारीने मेकअप केला, लय भारी केलं त्या ताईंनी. तर आता आम्ही निघालोय बघा वाडाची पूजा करायला. होय ताई, इकडं प्रियंका ताईंनी बघा असं हे केलंय.
ती म्हणत होती साडी घाल, त्यावर भाऊजींचा फोन आला, आले होते घरी. आत्या म्हणले ये घरी, पूजा निघाली तिथून. ते म्हणलं साडी घाल, म्हणलं नको आता उशीर झाला.
अजून परत फोन केला, उचललाच नाही. तुला म्हणलं ना वडापाशी आम्ही हिकून येतो.
मोबाईल खाली
आम्हाला इथं बारकस वड भेटला बघा आता इथं करायचं.
कसा आहे माझा राडा कसा आहे कॅमेरा एका हातात, मोबाईल एका हातात, काय करायचं?
होय का?
पिवड्या थांब जरा, पिवड्या काय काढ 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 ऍक्शन, काढ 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 की, काढ की, लय भारी काढते. हा काढ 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 काढ.
ए, तो सुपारी आणली का एखाद्या आणायला?
हा चला इकडे, ए इकडे वरती बघा, वरती बघा तिघी पण, ए तिघी पण वरती बघा. वहिनी इकडे बघा, पूजा इकडे बघा, ए पूजा, ए इकडे बघा. आय दुखतंय काय हात? स्टँड आणू का लावायला?
पडले
खपली पडली वय, म्हणजे फेक लावायचं ना, पडले नसते.
आता येता नाही, ती मनानेच पडली, ती ओढून रक्ताळल्यासारखं झालं.
हम्म हा लका लका लका, आंब कुठून आणले एवढं पिकलेलं?
हा
होय पिहू, तुला कुठं नेऊ?
नाही भेटणार.
आहे बसते कॅमेरा घेऊन.
तीन बाऱ्या भरायची बसली.
पोरच लय ताप देते आता. काढले काढले उड्या.
हाय.
दुर्गा.
तुला काय बरं माझ्या
म्हणलं हाय का नाही कोणी तर काय माहिती, मी आणलंच नाही लई, लई आणलंच नाही ना.
मी म्हणलं असं ना नसं आपलं आणलेलं बरं.
मोठी भरताय का
आता पूजा पूजा भरून तुझी आणि तू भर तुझी.
कॅमेरा चालू? फक्त सुनानेच पडायचं सासूला, सासू नसतं का?
सासुरे कशाला
असतं का तसं? लेकाने सुनाने आईच्या पाया पडायचं, सासूच्या पाया पडायचं.
हा ओके, असंच फिरवायचा. पूजा थांबा, ऍक्शन. पूजा इथं कॅमेऱ्यात बघ, ताई दिसतच नाही. ताईचा इकडून काढतो. हा ए पिवळ्या इकडे माग सर. वहिनी वहिनी इकडे बघा. हा, पुढे पुढे चल बाबू, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. वहिनीचा स्पेशल काढू दे. वहिनी इकडे बघा, इथं कॅमेरा ह्या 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 खालच्या. हा आईचा आता, आईचा आई इकडे बघा आता. तिघी इकडे बघा बरं, तिघी इकडे बघा. हा, पिवळ्या काढ काढ, सुट्टी देऊ नको. तिघी इकडे बघा वहिनी. Okay very good. द्या द्या आंब बिंब एकामेकीला. काय आता. हा दे,
दिलं.
झालं की
झालं का आता?
ओटी भर.
निघायचं घरी, लय वेळ झाला.
निघायचं.
तिकडं ओटी भरायला जाऊ, चला की तिकडं.
तिथं पाया पडून देव कशासाठी म्हणतात?
हा वय नक्की तिकडं काय चालू आहे नक्की ते बघा.
काय हरिपाठ म्हणतात?
हरिपाठ आहे ना. हा
रामकृष्ण हरी काय म्हणतात ते?
चला होताय.
हा चला.
आता वडाची पूजा ती करून झाली आणि ह्यांच्या पण पाया पडले. आता रील्स ती काढायच्या मोबाईलमध्ये एवढी काही चार्जिंग नाही. आता घरी गेल्यानंतरच ब्लॉग घेणार आहे डायरेक्ट. आता चार्जिंग संपायला लागली मोबाईलमधली. एखादीच रील्स आहे माझ्या मोबाईलमध्ये.
ए दिराच्या पाया पडायला लागतं.
आहे मोठ्या वहिनी.
दीर भाऊजा एकामेकाचं या असं दे मोठे असलं काय तू दिर आहे ना, दिराच्या नात्याने पडायचं असतं.
मग तुम्ही पण
कोण म्हणलं पडावं लागतं? आई काय सांगते, काय कुणाच्या पाया पडावं लागते?
कोणाच्या नाही दिराच्या पाया पडायला लागतं, तो वहिनीच्या पाया पडायचं, तो वहिनीच्या पाया पडायला लागतं.
मी बार काय की पण आ, मी पडतो
वहिनी
नको, माझ्या मागे सरा.
बघितलं का? हे काय जमतंय ना मग मी पडायला लागलो ती पळत ते.
ए पडू दे की, आज भाऊजा येतो, भाऊजाच्या पाया पडायचं असतं.
नको, नाही, मला नाही आवडत.
चला असू द्या.
चला मग ना.
म्हणलं आता तुम्ही
म्हणलं तुझे तुमच्या दोघीपासून मीच भारी दिसते.
तर आमच्या दोघींपेक्षा आताच भारी दिसायला लागले बघा. आता घरी जाऊन आप्पा काय म्हणतात ती बघू आपण आधी.
आपण गेलं कामाला, आपण नाही माहिती.
आलं की आप्पा कामावर.
आता जाते की आपण जाऊ असतो.
आता आम्ही निघालो घरी. चला घरी.